नमस्कार मित्रांनो, मी सरोज तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही त्या मला सांगू शकता. चला तर मग सुरू करूयात ही नवीन कथा. कथेचं नाव आहे लिफ्ट. आत्ताच पावसाला यायचं होतं का? आज नेमकं ऑफिसवरून उशीर व्हायला आणि पाऊस पडायला एकच वेळ आली आणि त्यातच आज नेमका रेनकोट घरी ठेवला. असं बोलतच अशोकने बाबांना एक मेसेज सेंड केला. अशोक हा शेजारच्या गावात एका कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून कामाला होता. रोज त्याला एवढा उशीर होत नसे, पण आज कंपनीमध्ये जास्त कामे होती आणि आजच कंपनीचे मालक धनंजय मोहिते कंपनीला भेट द्यायला आले होते. त्यांना विशेषतः अशोकची भेट घ्यायची होती. अशोकबद्दल त्यांनी बरचसं ऐकलं होतं, एक मेहनती प्रामाणिक मुलगा म्हणून, कामासाठी नेहमी पुढे असणारा. अशोक गेल्या दोन तीन महिन्याआधीच या कंपनीमध्ये लागला होता. तो रुजू झाल्यापासून कंपनीमध्ये बरेच चांगले बदल झाले होते. याच कारणासाठी धनंजय सर त्याला खास भेटायला आले होते. अशोक पण दिवसभर खूप बिझी होता आणि तो नेहमीपेक्षा आज जरा जास्तच आनंदी होता. त्याने धनंजय सरांना कंपनीचा नफा अजून कसा वाढवता येईल याबद्दल सविस्तर माहिती दिली आणि त्याने पुढील कामासाठी कोणते कोणते नियोजन केले आहे हेही सांगितले. या सगळ्या गोष्टींमुळे त्याला आज उशीर झाला होता. तो कंपनीमधून निघतानाच पाऊस सुरू झाला होता आणि त्याच वेळेस धनंजय सरही निघाले होते. त्यांनी अशोकला घरी सोडण्याबद्दल विचारले, परंतु आपले घर जवळच्याच गावात आहे असे म्हणून नकार दिला. त्यानंतर दोघेही घरी जाण्यास निघाले. मी उगाच सरांना नकार दिला. ते चांगली मला लिफ्ट देत होते, हो म्हणायला हवं होतं, पण आजच सरांना आपण पहिल्यांदा भेटलो आणि आजच लगेच त्यांना आपल्यामुळे त्रास द्यायचा हे बरं वाटत नव्हते, म्हणून मी नकार दिला. आणि तसंही आपलं घर जवळच तर आहे, एवढा झाडांचा रस्ता पार केला की झालं असं स्वतःशीच बोलत अशोक घराकडील जाणाऱ्या रस्त्याला लागला. एव्हाना आता पाऊस पण कमी झाला होता. अशोकच्या घराकडे जाताना एका ठराविक अंतरानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी गर्द झाडी होती. रात्री सात नंतर त्या रस्त्यावरून कोणीही प्रवास करत नसे.
तेथून जाताना लोकांना चित्र विचित्र असे भास होतात असे लोक म्हणत असत. अशोकच्या पण कानावर कंपनीतल्या दोन तीन कामगारांचे अनुभव ऐकण्यात आले होते, पण त्याचा काही फरक अशोकला पडला नाही. त्याचा या सगळ्या गोष्टींवर विश्वासच नव्हता. अशोक आता त्या गर्द झाडीच्या रस्त्यापाशी आला होता. तो सगळा परिसर अतिशय शांत होता. फक्त गाडीचाच आवाज आणि हेडलॅम्पचा प्रकाश एवढाच काय तो सोबतीला होता. दुतर्फा असलेल्या झाडांमुळे रस्ता अजूनच काळोखात बुडालेला होता. अशोक जसा जसा पुढे जाऊ लागला तशी तशी त्याला जास्तच थंडी वाजू लागली. अरे बापरे, या भागात तर अजून जास्तच थंडी वाजत आहे. एकतर पूर्ण भिजलो आहे आणि इथं वारं पण किती आहे. कधी एकदा घरी पोहोचू असे झाले आहे. घरी गेल्यावर आईला कॉफी करायला सांगणार आहे मी. वाफाळलेल्या कॉफीचा विचार करत असताना अशोकला डाव्या बाजूने कोणीतरी चालत जात आहे असे जाणवले. त्याने गाडीचा स्पीड थोडा कमी केला आणि हेडलॅम्प त्या दिशेने घेतला. तेव्हा तिथे एक बाई हळूहळू चालताना त्याला दिसली. त्याने गाडी थांबवली आणि मागे पुढे वळून पाहिले, पण त्याला तिथे दुसरे अजून कोणी दिसले नाही. अरे, या बाई एवढ्या अंधारात एकट्या कशा चालत होत्या? सोबत कोणीही नाही त्यांच्या. हातात टॉर्च नाही, मोबाईल नाही, कसं दिसत असेल त्यांना? त्यांना लिफ्टसाठी विचारावं का? असे विचार सुरू असतानाच ती बाई अशोकच्या शेजारी येऊन उभा राहिली. तिला शेजारी बघून अशोक जरा घाबरलाच. थोडा स्वतः सावरत त्याने तिच्याकडे पाहिले. त्याला थोडं विचित्र वाटलं. त्या बाईने आपला चेहरा अर्धा झाकलेला होता. या गोष्टीकडे दुर्लक्ष करत त्याने बाईला विचारले, कुठे जायचे आहे का तुम्हाला? मी सोडू का? असे विचारताच तिने अशोकच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याकडे बोट दाखवले. या बसा, मी सोडतो तुम्हाला, असे म्हणताच ती बाई अशोकच्या मागे येऊन बसली. तसेच अशोकने गाडी सुरू करून घराच्या दिशेने घेतली. बरं झाले कोणीतरी सोबत मिळाली, नाहीतर या सामसूम रस्त्यावर आज जरा विचित्रच वाटत होतं, असे म्हणत अशोक त्या बाईशी बोलू लागला. मॅडम, एक विचारू का? त्यावर तिनं फक्त हं केलं. अशोक म्हणाला, एवढ्या रात्री या रस्त्यावर एकट्या कशा? नाही म्हणजे कोणी सोबत नव्हते ना म्हणून विचारले. त्यावर ती काहीच बोलली नाही. अशोकने विचार केला, यांना कदाचित जास्त बोलायला आवडत नसेल, आपण आपलं बोलत राहूयात म्हणजे लवकर रस्ता संपेल आणि घर येईल. यांना त्यांच्या घरी सोडून लवकर घरी जाता येईल. आई बाबा काळजी करत असतील. आपल्या या विचारांतून बाहेर येत त्याने पुन्हा बोलायला सुरुवात केली. तुम्ही याच भागात राहता का? त्यावर तिनं फक्त हं एवढंच केलं. माझी कंपनी सुद्धा शेजारच्याच गावात आहे. एवढे बोलेपर्यंत गाडीला जोरदार धक्का बसला. तसा त्या बाईने अशोकच्या खांद्यावर हात ठेवला. अशोकला तिचा हात जरा गरम लागला. आपले हात थंडी पावसाने ती गार पडले आहेत, परंतु या बाईचे हात एवढे गरम कसे? जणू ते पावसात भिजतच नाहीयेत. आता मात्र अशोकला शंका येऊ लागली होती. सॉरी, अंधारामुळे खड्डा दिसला नाही असे म्हणून त्याने गाडीचा स्पीड वाढवला आणि घराच्या दिशेने वेगात जाऊ लागला. साधारण पाच दहा मिनिटांनंतर अशोकला घरांचा प्रकाश दिसू लागला होता. काही वेळातच गाव येईल आता. तुम्ही कुठे राहता? कुठे सोडू तुम्हाला? असे म्हणत अशोकने आरशातून मागे पाहिले, परंतु त्याला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. ती बाई अचानकपणे गायब झाली होती. अरे, धावत्या गाडीवरून ती बाई कुठं गेली असा विचार करत असताना त्याची नजर काही अंतरावर असलेल्या एका झाडाकडे गेली. त्या झाडाच्या फांदीवर तीच बाई अशोकला बसलेली दिसली. अशोकने तिच्याकडे पाहताच तिने आपल्या चेहऱ्यावरील पदर बाजूला केला. तिने तसं करताच अशोक फार घाबरला. पांढऱ्या डोळ्यांनी ती बाई अशोककडे पाहून हसू लागली होती. तिचं ते बदललेलं रूप पाहून अशोकने क्षणभरही वेळ न घालवता गाडी जोरात पळवली आणि त्यासोबतच तो देवाचं नावही घेऊ लागला होता. पुढील काही मिनिटांमध्ये तो घराच्या दारासमोर उभा राहून घराची बेल वाजवत होता. बाबांनी दार उघडताच अशोक आत गेला. त्याला दरदरून घाम फुटला होता. अशोकची ती अवस्था पाहून अशोकच्या बाबांनी त्याच्या आईला आवाज दिला. अशोकला घाबरलेलं पाहून बाबांनी विचारले, अरे काय झाले, एवढा का घाबरला आहेस आणि किती उशीर झाला आहे बघ. सात वाजता मेसेज केला होतास तू मला, आता दहा वाजले आहेत, इतका वेळ कुठं होतास? बाबांच्या तोंडून दहा वाजले हे ऐकताच अशोकला धक्का बसला. त्याने विचार केला, मी तर सात वाजता निघालो होतो आणि घरी यायला फक्त पाऊण तास लागतो, मग आज एवढा वेळ कसा लागला? मी तर नेहमीच्याच रस्त्याने आलो. असा विचार करत असतानाच अशोकला त्याच्या आईचा आवाज आला, अशोक, अशोक, काय झाले? अरे बाबा काय विचारत आहेत तुला? कुठे होतास एवढा वेळ? का घाबरला आहेस तू? तसं भानावर येत अशोकने घडलेला सगळा प्रकार आईबाबांना सांगितला. तसं लगेच आईने देवघरातून देवाचा अंगारा आणून अशोकच्या कपाळाला लावला आणि म्हणाली, अरे आज अमावस्या आहे, तुला लवकर येता येत नाही का घरी? म्हणून तुला तो अनुभव आला असेल. आईबाबांनी अशोकला धीर दिला. थोडं शांत झाल्यावर जेवण करून अशोक आपल्या रूममध्ये झोपायला गेला. झालेला सगळा प्रकार विसरून जाऊयात आणि उद्यापासून लवकरच घरी येऊ येऊयात असा विचार करतच अशोकने बेडवर अंग टाकले. तोच त्याच्या कानाजवळ एक थंड आवाज आला, उद्या आपण लिफ्ट देणार ना अशोक?